शिवाजी रस्त्यावर पद दिवे न बसवल्यास अधिकाऱ्यांना काळे सुधार समितीचा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला पंधरा डिसेंबरचे अल्टिमेटम शहरातील बहुचर्चित छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याच्या मध्यभागी दुभाचक आणि दिवाबत्ती बसवण्याकडे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अक्षम्य दुर्लक्ष होत आहे पथ दिवे बसवण्यासाठी करण्यात आलेल्या सिमेंटच्या कट्ट्यांना धडकून अपघात होत आहेत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं पंधरा डिसेंबर पर्यंत दुभाजक आणि पथ दिवे न बसवल्यास मिरज सुधार समितीचे कार्यकर्ते अधिकाऱ्यांना दिसेल त्या ठिकाणी काळे फासण्याचा इशारा दिलाय त्यामुळे निवडणुकीनंतर पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याचा विषय ऐरणीवर आलाय छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यासाठी मध्यभागी दुभाजक बसवण्याची मागणी मिरज सुधार समितीनं लावून धरली आहे संबंधित कामाच्या ठेकेदारानं दुबाजग ठिकाणी दिवाबत्ती लावण्यासाठी सिमेंटचे कट्टे केल्यात मात्र दुबाजगाचं काम रखडल्यानं या सिमेंट कट्ट्यांना धडकून दररोज अपघात घडत याकडे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या कार्यपद्धतीबाबत शहरात संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत म्हणून पंधरा डिसेंबर पर्यंत रस्त्यावर दुबाजक आणि पथदिवे न बसवल्यास मिरज सुधार समितीचे कार्यकर्ते राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या कोल्हापूर कार्यालयात जाऊन किंवा त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना काळे फासण्याचा इशारा मिरज सुधार समितीचे अॅडवोकेट ए कालजी अध्यक्षकर शंकर परदेशी नरेश सातपुते वसीम सय्यद राजेंद्र झेंडे राकेश तामगावे अभिजित दाणेकर सलीम खतीब यांनी दिलाय छत्रपती शिवाजी महाराज असे संदर्भात सुधार सुधार अखंडितपुनात पाठपुरावा करीत आहेत रस्ता हा रस्ता होण्यासंदर्भात हा रस्ता बऱ्यापैकी काम पन्नास टक्के झालेला आहे पन्नास टक्कामध्ये म्हणजे मध्यंतरी त्या रस्त्याच्या मध्यभागी दुभाजक आणि पतदेवी पसुमितीने केली होती त्यासंदर्भात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं या रस्त्याच्या मध्यभागी पटदेवी बसवण्यासाठी सिमेंटचे कट्टे केलेले आहेत पण या केली गेल्या सहा महिन्यापासून या ठिकाणी पटदेवी उभारण्यात आलेल्या नाही आहे त्यामुळे या रस्त्यावर दररोज मोठ्या प्रमाणात अपघात घडत आहेत या संदर्भात आम्ही वेळोवेळी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला रा आणि वाहतूक नियंत्रण शाखेला विनंती केली की या छत्रपती शिवाजी महाराजासंदर्भात पट्टेस मारण्यात आलेले आहेत पट्ट्याच्या समोर मोठ्या प्रमाणात आत मोठ्या प्रमाणात वाहनधारकाची गाड्या असतील हॉटेल असेल दुकानदार असतील आणि रस्त्यावर गाड्या पार्किंग केल्या जात आहेत या रस्त्यासंदर्भात मिरज वाहतूक नियंत्रण शाखा कोणत्या स्वरूपाची कारवाई करत नाही आहे अशा आमच्या निदर्शनात आलेलं आहे यासंदर्भात पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे असतील किंवा खासदार विशालदादा पाटील असतील यांच्याकडे सुद्धा पाठपुराव करीत आहेत लोकप्रतिनिधी हा रस्त्या करण्यासंदर्भात सकारात्मक आहेत परंतु राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकाराच्या नालायकपणामुळं आणि गलदान कारभारामुळं ह्या रस्त्याचं काम आढलेलं आहे आम्ही आज या मिरस्वार समितीच्या वतीनं त्यांना आवाहन करतो की जर पंधरा डिसेंबरपर्यंत या छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यामधील दुभाजक आणि पद देवे नाही बसवले तर निर्यात सुधार समितीचे कार्यकर्ते राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी यांना काळे बसल्याशिवाय राहणार नाही असा इशारा या निमित्ताने मी देतो